हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मित्रांनो, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. ते म्हणजे फक्त जेवल्याने वजन वाढत नाही, तर ह्यामुळे वाढते. आपल्याला कायम असं वाटत असतं की आपण जर खूप खाल्लं, खूप जेवण केलं, त्यामुळे आपलं वजन वाढत असतं. पण हे पूर्णपणे सत्य आहे का? तर अजिबात नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे की त्यामुळे तुम्हाला कळेल की खरं आपलं वजन वाढण्यामागचं कारण काय आहे ते. फक्त जेवल्याने आपलं वजन वाढत नाही. आणि ही कारणं जर तुम्ही समजून घेतली तर त्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होणार आहे. नाहीतर तुम्ही कितीही डाएट करा, कितीही महागडे डाएट करा किंवा काही गोष्टी फॉलो करा, पण तुमचं वजन कमी होणार नाही जर हे मुद्दे तुम्ही लक्षात घेतले नाही तर. चांगल्या आहारासोबत, चांगल्या डाएट सोबतच हे पाच मुद्दे देखील तितकेच महत्त्वाचे आहेत की ज्यामुळे तुमचं वजन नियंत्रित राहायला तुम्हाला मदत होणार आहे. तर मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत खूप सारे डाएट प्लॅन शेअर केले आणि त्यामुळे जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोकांना त्यांच्या वजनामध्ये झालेला फरक दिसला. पण काही लोक असे होते की ते असे म्हणत होते की आमचं डाएट फॉलो करून देखील वजनामध्ये फरक होत नाहीये. मग मी त्यांच्यावरती रिसर्च केला आणि मग जाऊन मला हे मुद्दे कळाले की डाएट प्लॅन फॉलो करून देखील वजन का कमी होत नाहीये ते. तेच मुद्दे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. योग्य डाएट सोबत, मी दिलेल्या डाएट प्लॅन सोबत जर तुम्ही हे फक्त सोपे पाच मुद्दे फॉलो केल्यावरती तुमचं वजन हे कमी होणार आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. सो सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे की मानसिक तणाव आणि तणावखोरी. जेव्हा आपण खूप टेन्शन घेतो, स्ट्रेस घेतो, त्यामुळे आपल्या बॉडीतली कॉर्टिसोल नावाचे हार्मोन्स असतात ना, ते तयार होत असतात, ते वाढत असतात आणि त्यामुळेच आपलं वजन हे वाढत असतं. कित्येकांना स्ट्रेस असतो, कधी लो घरातला असतो, ऑफिसचा असतो, पण त्याचा परिणामच आपल्या वजनावरती होत असतो. जास्त टेन्शन घेतल्यामुळे देखील आपल्या शरीरातले हार्मोन्स टेन्शनमुळे वाढत असतात आणि फॅट्स वाढत असतात आणि ते फॅट्स बर्न्स होत नाही तर ती चरबी आपल्या शरीरामध्ये साठून राहते. आणि मग कधी कधी काय होतं की खूप स्ट्रेस आल्यावरती काही लोक खूप खात असतात, खूप काहीतरी तोंडात घालावंसं वाटतं, जेवण करावंसं वाटतं, मग ते इमोशनल इटिंग असं त्याला म्हणत असतात. हे सगळं स्ट्रेसमुळे होत असतं, तणावामुळे होत असतं. त्यामुळे जरी तुम्ही डाएट करत असाल पण त्यासोबतच तुम्ही ताणतणाव घेत असाल तर तुमचं वजन हे लगेच कमी होणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला तुमचं वजन हे कमी करायचं असेल, ते नियंत्रित ठेवायचं असेल, तर त्याचसोबतच तुम्ही तणाव घेणं कमी केलं पाहिजे, स्ट्रेस घेणं कमी केलं पाहिजे, कारण जास्त स्ट्रेस आणि ताण तणावामुळे आपली मानसिक स्थिती जर नीट नसेल तर त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होत असतो आणि आपले चरबी वाढत असते, चरबी खूप प्रमाणामध्ये वाढते आणि आपलं वजन हे वाढत असतं. हा आपला पहिला पॉइंट आहे. आता आपण बघू आपला दुसरा पॉइंट, तो म्हणजे अपुरी झोप, म्हणजे व्यवस्थित झोप न घेणं. हाच आपला दुसरा पॉइंट आहे. कित्येकदा काय होतं, आपण रात्र रात्र जागतो, व्यवस्थित झोप घेत नाही, त्यामुळे देखील आपले फॅट्स वाढत असतात, आपले हार्मोन्स चेंज होत असतात. कारण जर तुम्ही झोप घेतली नाही तर त्यामुळे भूक लागते, मग काहीतरी आपलं खाल्लं जातं आणि त्यामुळेच आपलं वजन हे वाढत असतं. त्यामुळे पुरेशी झोप ही देखील महत्वाची आहे. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपण झोप घेतो तेव्हा देखील आपल्या शरीरामध्ये फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू होत असते. पण जर झोप घेतलीच नाही तर वजन कसं कमी होणार? सो अशा प्रकारे कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना त्यासोबत गरजेची आहे ती म्हणजे व्यवस्थित पुरेशी झोप घेणं. मी नाही म्हणत तुम्ही खूप झोप घ्या, पण सात ते आठ तास तुम्ही तुमच्या शरीराला आराम देणं देखील तितकंच महत्वाचं आहे, कारण झोपेमध्येच आपले फॅट्स बर्न होत असतात. हो, फॅट बर्निंगची प्रोसेस ही झोपेमध्ये देखील चालू असते आणि त्यामुळेच पुरेशी झोप ही देखील महत्वाची आहे. आता आपला पुढचा पॉइंट असा आहे, तिसरा पॉइंट, ते म्हणजे शारीरिक हालचालीचा अभाव. काय होतं, आपण खूप खात नाही तरी आपल्याला वाटतं की आपलं वजन का वाढते, पण आपण नुसतं बसून असतो, फिजिकल ऍक्टिव्हिटी काही होत नसतात, मोबाईलवर बसणं किंवा कधी कधी ऑफिसमध्ये खूप बसणं असतं. पण त्यासोबतच तुम्ही थोडा एक्सरसाइज करणं देखील गरजेचं आहे, फिजिकली ऍक्टिव्ह राहणं देखील गरजेचं आहे, व्यायाम करणं देखील तितकंच गरजेचं आहे. कारण खाणं कमी असेल पण तुमचं हालणंच नसेल तर तुमची चरबी ही साठून राहते, ते फॅट्स वाढत राहतात. त्यामुळेच मित्रांनो, जेवणापेक्षा न हलणं हे अधिक घातक आहे. त्यामुळे तुम्ही जरी काही जेवत नसाल, खात नसाल, पण जर तुम्ही हालचालच करत नसाल, फिजिकली ऍक्टिव्हच नसाल, तर त्यामुळेच तुमची चरबी ही वाढणार आहे. सो जर तुम्ही डाएट चांगलं करताय पण तुम्ही नुसतं डाएट करताय आणि बाकी काही फिजिकल ऍक्टिव्हिटी नाही, तर वजन कमी होणार आहे का? अजिबात नाही. सो फिजिकली ऍक्टिव्हिटी देखील केली पाहिजे, थोडा व्यायाम देखील केला पाहिजे आणि मग त्यासोबतच तुमचं वजन हे नियंत्रित राहायला तुम्हाला नक्की मदत होणार आहे. पुढचा महत्वाचा मुद्दा असा आहे की वेळोवेळी खात राहणं. तुम्ही खूप हेल्दी खाताय पण तुम्ही नुसतं खातच राहताय, खातच राहताय, अरे पण त्या शरीराला जरा आराम द्या. तुम्ही जे जरी हेल्दी खात असाल पण तरी जे खाल्लंय ते पचायला देखील लागतं. मी नुसते फ्रुट्स खातोय, ड्राय फ्रुट्स खातोय, सगळं मस्त हेल्दी खातोय, अरे पण ते शरीर ते पचवतंय का? त्यामुळे नुसतं खात राहणं जरा थांबवा. सारखं खात राहिल्यामुळे काय होतं, तुमच्या शरीरातली इन्शुलिन लेवल वाढत असते. तुम्ही साखर तुमच्या शरीरातली वाढण्यासाठी तुम्हीच मदत करत असता सारखं खाऊन खाऊन, आणि त्याचं रूपांतर होतं ते फॅट्समध्ये, चरबीमध्ये, आणि ती चरबी अजिबात विरघळत नाही कारण तुम्ही त्याला आरामच देत नाही, तुमच्या तोंडावर कंट्रोलच ठेवत नाही. सो जरी तुम्ही म्हणत आहे मी चांगलं डाएट करतोय, मी चांगलं चांगलं खातोय, मी बाहेरचं खात नाही, पण घरातलंच खातोय, पण सारखं खातोय, मग वजन कमी होणार आहे का? अजिबात नाही. त्यामुळे योग्य त्या वेळेवरतीच खाणं खूप गरजेचं असतं आणि सारखं काही ना काही चघळत राहणं बंद करा. पुढचा आपला महत्वाचा पॉइंट असा आहे की चुकीच्या सवयी. म्हणजे ना लोक म्हणतात की मी थोडंच खातोय, पण तुम्ही काय खाताय? बिस्किट, मिठाई, गोड पदार्थ किंवा बाहेरून आणलेले फ्रुट्स ज्यूस, ज्यूस तुम्ही पिताय विकतचे, त्याच्यामुळे देखील साखर आपल्या शरीरातली वाढत असते. बिस्किटांमध्ये मैदा खात असता, त्यामुळे देखील मग म्हणतात मी थोडंच खातो, पण तुम्ही काय खाता ते देखील तितकंच महत्वाचं आहे. काही काही लोकांना चहा बिस्किट खायची सवय असते, मी फक्त चहा बिस्किट खाल्लं, पण त्यामुळे दीडशे ते दोनशे कॅलरीज तुमच्या शरीरामध्ये गेल्या, त्याचं काय? मग कसं वजन कमी होणार आहे? त्यामुळे क्वालिटीच खा, पण थोडं खा. क्वालिटी खातोय पण खूप खातोय तेही चुकीचं आहे. थोडंच खातोय पण अनहेल्दी खातोय ते देखील चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही काय खाता याच्यावरती देखील लक्ष द्या. थोडंच खात असाल पण अनहेल्दी खात असाल तर तुमचं वजन कमी होणार नाही. त्यामुळे आहार हा योग्य आणि योग्य प्रमाणामध्ये घेणं तितकंच महत्वाचं असतं आणि त्यामुळेच आपलं वजन हे कमी होऊ शकतं. आणि आपला पुढचा खूप महत्वाचा मुद्दा असा आहे की पाणी कमी पिणं. काही लोक भूक आणि तहान याच्यामध्ये गोंधळून जातात. कधी कधी त्यांना वाटतं मला भूक लागली, पण ती भूक नसते, ती तहान असते. सो भरपूर पाणी पिणं देखील तितकंच महत्वाचं आहे. तुम्ही फक्त चांगलं चांगलं खाताय पण तुम्ही पाणीच पित नाही तर तुमच्या शरीरातलं टॉक्सिक बाहेर कसं जाणार, तुमची बॉडी डिटॉक्स कशी होणार? डिटॉक्स म्हणजे शरीरातली सगळी घाण बाहेर जाण्यासाठी पाणी खूप महत्वाचं असतं आणि पाण्यामुळे आपलं मेटॅबॉलिझम वाढतं. मेटॅबॉलिझम म्हणजे आपली चरबी जी जळत असते, फॅट्स बर्निंगची जी प्रोसेस असते ती वेगवान व्हायला मदत होते ते म्हणजे पाण्यामुळे. त्यामुळे चांगल्या डाएट सोबत, चांगल्या आहारासोबत भरपूर पाणी पिणं हे देखील तितकंच महत्वाचं असतं. त्यामुळे मेटॅबॉलिझम वाढून आपलं वजन कमी व्हायला मदत होत असते. त्यामुळे तहान लागलीये का भूक लागलीये ह्यामध्ये गोंधळून जाऊ नका, भरपूर पाणी प्या आणि आपलं मेटॅबॉलिझम वाढवा, त्यानेच वजन नियंत्रित होतं. आणि आपला लास्ट आणि खूप इम्पॉर्टंट मुद्दा असा आहे की हार्मोनल असंतुलन. म्हणजे काही काहींना थायरॉइड असतो, पीसीओएस असतो किंवा शुगर, बीपी असतो, यामुळे देखील आपलं वजन वाढत असतं. त्यामुळे नुसतं डाएट करून काही होत नाही. तर अशा वेळेस योग्य असा सल्ला घेणं गरजेचं असतं, डायटिशियनचा सल्ला घेणं गरजेचं असतं, डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं असतं. त्यामुळे अशा वेळेस तुम्ही कितीही डाएट करा पण ह्या गोष्टी जर असतील, हार्मोन्स तुमचे संतुलित नसतील तर तुमचं वजन हे वाढणार आहे. त्यामुळेच तुम्ही काय खाता याच्यापेक्षा तुम्ही कधी खाताय, किती खाताय आणि का खाताय हे देखील तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे तुमचं मन, तुमचं शरीर आणि तुमच्या सवयी यांचं जेव्हा संतुलन होतं ना तेव्हाच आपलं वजन कमी व्हायला मदत होत असते आणि वजन हे वेगाने कमी होत असतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला तुमचं वेट लॉस करायचं आहे तर आपल्या डाएट प्लॅन सोबत हे मुद्दे देखील फॉलो करणं तितकंच महत्वाचं आहे.
अशा प्रकारे कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्याने आहार घेणं हे गरजेचं असतं. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही तुमचं वेट लॉस करताना हे मुद्दे जर तुम्ही फॉलो करणार असेल तर कमेंटमध्ये लिहा की हो, मी रेडी आहे. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो, ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला मदत होईल आणि जर त्या वजन कमी करताना हे मुद्दे फॉलो करत नसतील तर ते देखील ते फॉलो करतील. आपला हा चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.